नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. डोंगरी खडक येथे शनिवारी सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अहिल्यादेवीनगर येथील लोकप्रिय राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते सोहेल काश्मीरी यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये मोठ्या जल्लोषात पक्षप्रवेश करीत आनंद व्यक्त केला. यावेळी उपस्थित जनसागराला संबोधित करताना निलेश लंके यांनी आपले कोणतेही प्रश्न असो ते लोकसभेमध्ये मोठ्या धडाडीने मांडून आपल्या प्रश्नांची सोडवणूक करू असा शब्द त्यांनी उपस्थितांना दिला. डोंगरी म्हटलं तर हिंदू मुस्लिम यांच्या एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या उसळलेल्या दंगलीचं एक प्रमुख केंद्र आणि येथूनच देशभर दंगल निर्माण झाली. या विभागात जातीय सलोखा कायम राहावा म्हणून स्थानिक मोठ्या प्रमाणात प्रयत्न करीत आहेत. त्याबद्दल निलेश लंके यांनी स्थानिकांचं कौतुक केलं. आपण येथील लोकांचे महत्त्वाचे प्रश्न लोकसभेत मांडून सोडवू असा सार्थ विश्वास त्यांनी यावेळी उपस्थित डोंगरीतील मुस्लिम आणि हिंदू बांधवांना दिला. यावेळी वर्ल्ड हिंदू प्रेसचे प्रतिनिधी दिनेश मराठे यांनी खासदार निलेश लंके यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी ते नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत खासदार निलेश लंके. लंके साहेबांशी आपण आज संवाद साधतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. एक खासदार म्हणून आज आपण डोंगरीमध्ये उपस्थित आहात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुस्लिम समाजातर्फे तीन महत्त्वाच्या मागण्या आपल्याकडे मांडण्यात आलेल्या आहेत. हिंदू मुस्लिम एकता राहावी म्हणून आपल्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू आहेत. वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये आपण वक्फच्या कायद्याला विरोध केला, त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये एक प्रकारे एक संदेश गेला की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट निलेश लंके साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. या तीन महत्त्वाच्या मागण्या आणि वक्फच्या नंतर जो गदारोळ होतोय, सगळ्या घटना घडू नये म्हणून नेमका आपल्याकडून काय प्रयत्न सुरू आहे आणि जनमानसाला आपला नेमका काय संदेश जाईल?
सगळ्यात महत्त्वाचं, समाजा समाजामध्ये जातीपेत जातीपातीमध्ये भेद न निर्माण करता सर्व समाजाला बरोबर घेऊन चाललं पाहिजे. समाजामध्ये जो कोणी गैरकृत्य करणारा असेल तो कुठल्या पण समाजाचा असो, त्याला शासन मिळालं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं असतं. कुठल्या एखाद्या समाजामध्ये एखाद्या चुकीचं वर्तन करतो याचा अर्थ तो समाज दोषी नसतो. त्यामुळे आज समाजाला सर्व धर्माला एकोप्याने एकत्र राहण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. तुम्ही पाहिलं असेल, मी भाषणात सुद्धा सांगितलं, तुम्ही आज जगाच्या पाठीवर जे प्रगत देश आहे त्या प्रगत देशातील राजकारण करणाऱ्या नेते मंडळींशी जर आपण भेटलो, त्या ठिकाणी जर चांगल्या दर्जाच्या अधिकाऱ्यांना जर आपण भेटलो तर तो अधिकारी, तो राजनीती करणारा नेता हा त्या ठिकाणच्या डेव्हलपमेंटवर आपल्याशी बोलत असतो. पण आज भारताचा कुठला नेता त्याच्याशी आपण ज्यावेळेस चर्चा करतो तो जातीपाती बोलतो, याचा अर्थ ही प्रगतीचं लक्षण आहे, हे अधोगीत अधोगतीचं लक्षण आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
सर, पूर्वी भाऊच्या धक्क्या इथून हजसाठी बोटी जायच्या, त्या कालांतराने काही वर्षांनी थांबण्यात आलं, त्याच्यासाठी नेमका काय प्रयत्न?
आमच्या आता सुद्धा काही जणांची मागणी आहे की बोटीने आपल्याला त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे आणि ते एकदम कमी खर्चामध्ये तो प्रवास होतो. त्या बाबतीत सुद्धा मी संबंधित विभागाला, संबंधित मंत्री महोदयांना माझं पत्र देऊन त्यांच्याशी सुद्धा ते कसा प्रश्न सोडवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आरोग्याचा प्रश्न आहे, तर त्याच्याप्रमाणे मुस्लिम धार्मिक स्थळ आहे तिथे भेटी देण्यासाठी त्यांनी पन्नास टक्के कन्सेशन रेल्वेकडून मिळावं अशी मागणी केली आहे, त्याबद्दल नेमकं आपल्याकडून कसं प्रयत्न?
शेवट आपल्याला कुठल्या पण समाजाचे यात्रा उत्सव असो, धार्मिक स्थळ असो, त्या ठिकाणी सूट दिली पाहिजे, ही माझी प्रामुख्याने मागणी असणार.
सर, शेवटचा प्रश्न, देशातला युवक त्याच्या डोक्यामध्ये भरलं जातं हिंदू मुस्लिम विषयी द्वेष, नेमकं हाही सगळं निघण्यासाठी आपल्याकडून नेमका महत्वाचा कसा प्रश्न?
आमचा आम्ही तो कायम सांगतो, सर्वांनी अशा भडकाऊ भाष्य करणारे, भडकाऊ कमेंट करणारे जे एक षडयंत्र रचलं जातं, यामागं एक ठराविक लोकांची टीम काम करते का समाजा समाजामध्ये कशी ठिणगी पडन, समाजात कसा संघर्ष निर्माण होईल, हे कुठंतरी युवकांनी आता समजून घेतलं पाहिजे. आणि आपण कशा पद्धतीने आपल्याला देशाला एक चांगली शांततेच्या पद्धतीने आपल्याला कसं आपल्याला सगळ्यांना एकत्र राहता येईल असा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं,
तुम्ही एक जाता जाता इशारा दिला की कोविड सारखेच एखादी मोठी महामारी आहे, त्याला भारताला तोंड द्यावं लागेल, नेमकं काय आणि आपल्यापासून आरोग्याची काय व्यवस्था होणार आहे?
सध्याची परिस्थिती आरोग्याचे इतके महाभयंकर प्रश्न आहे. तुम्ही जर अशा दोन कुटुंबात गेले तर दोन कुटुंबामागे एक कुटुंब असं निघतं की त्या घरात कुठला ना कुठला आजार त्या ठिकाणी एखाद्याला तरी आता कुटुंबातल्या सदस्याला असतो. त्यामुळे येणाऱ्या कालखंडात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आरोग्याच्या बाबतीत आपण काम केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचे.
साहेब, आपण आज या डोंगरी विभागात आला. डोंगरी विभागात एका पिक्चराच्या माध्यमातून, अन्य युट्यूबच्या माध्यमातून एक वेगळंच चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, पण आपण अक्षरशः त्या ठिकाणी आलेला आहात. डोंगरीला आपण काय अनुभव केला?
डोंगरीमध्ये आल्यानंतर मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने भाईचारा, हिंदू मुस्लिम सर्वजण एकोप्याने या ठिकाणी मला राहायला आणि पाहायला मिळालेले आहेत आणि तोच भाईचारा खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येक ठिकाणी पाहिजे.
मोठ्या प्रमाणात काही मुसलमानांनी आपल्या आपल्या तुमच्या नेतृत्वाखाली प्रवेश घेतलेला आहे, त्याला येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये आपण कशा पद्धतीने पाहतो?
आज त्या ठिकाणी प्रत्येकाने आमच्या विचारावर आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय जयंत पाटील साहेब असो किंवा आमच्या सुप्रियाताई असो, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि पक्षाचे विचार, पक्षाचे ध्येय धोरणं आणि पक्षाचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलं पाहिजे.
धन्यवाद सर. त्याच डोंगरीमध्ये खासदार निलेश लंके आल्यानंतर एक नवीन भाईचाराचं म्हणजेच हिंदू मुस्लिम सौहार्दाचं एकतेचं दर्शन आज या विभागामध्ये घडलं. हा भाईचारा आणि सौहार्द हिंदू मुस्लिमांसहित अन्य सर्व धर्मांमध्ये कायम राहावा ही अपेक्षा आता निलेश लंके यांनी व्यक्त केली आहे. मुंबई डोंगरी येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.